The Daily Update News.
शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची ऊपमुख्यमंत्र्यांकडे विनंती, शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी दहा मिनिटे द्या. शेतकऱ्यांच्या व्यथा, वाढती कर्जबाजारीपणाची समस्या आणि आत्महत्या रोखण्यासाठी तातडीने पावले उचलावीत, यासाठी शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी राज्य सरकारकडे सातत्याने मागणी केली आहे. याच पार्श्वभूमीवर कृषी तथा वन्यजीव अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे, कॉम्रेड सचिन मनवर, विद्या परचाके, प्रमोद बगाडे, कृष्णा पुसनाके यांनी ऊपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे थेट विनंती केली आहे की त्यांच्या तीन एप्रिलच्या यवतमाळ दौऱ्यात केवळ दहा मिनिटे शेतकऱ्यांसाठी द्यावीत. मागील महिन्यातच पालकमंत्री संजय राठोड आणि तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी करण्यात आली होती आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसादही दिला होता. मात्र आता ऊपमुख्यमंत्री यवतमाळ दौऱ्यावर येत असताना ही भेट होईल का, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्यासाठी कुप्रसिद्ध ठरला आहे. नापिकी, अतिवृष्टी, गारपीट आणि बाजारातील गळती यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. अनेक कुटुंबाचे आधारवड असणाऱ्या शेतकऱ्यांनी निराशेत आत्महत्या केली, मात्र त्यांच्या कुटुंबियांसाठी आजही कोणत्याही ठोस उपाययोजना झालेल्या नाहीत. अशावेळी मुख्यमंत्री किंवा ऊपमुख्यमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर किमान शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी काही मिनिटे तरी द्यावीत, अशी भावनिक मागणी प्राध्यापक पाठे यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न केवळ घोषणा आणि सभांमधून सोडवता येणार नाहीत. शेतकरी हा राज्याचा कणा आहे, त्याच्या वेदना ऐकण्यासाठी सरकारने वेळ दिला पाहिजे. प्राध्यापक पंढरी पाठे, कृषी अभ्यासक, यवतमाळ. पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी हा वेळ उपलब्ध करून द्यावा, यासाठी स्थानिक प्रशासन आणि पालकमंत्री संजय राठोड यांनी पुढाकार घ्यावा, अशीही विनंती करण्यात आली आहे. ऊपमुख्यमंत्र्यांची भेट होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या असून आता शासन कसा प्रतिसाद देते याकडे साऱ्यांचे लक्ष आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. दिनांक तीन एप्रिल रोजी आपल्या राज्याचे डेप्युटी सी एम माननीय एकनाथभाई शिंदे यांचे यवतमाळ नगरीमध्ये आगमन होत आहे. मी मागच्या वेळेससुद्धा यवतमाळ जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट कलेक्टर पंकज आशिया असताना त्यांना रिक्वेस्ट केली होती आणि आपल्या यवतमाळ डिस्ट्रिक्टचे पालकमंत्री माननीय संजय राठोड यांना सुद्धा विनंती केली होती की आम्हाला त्यांची भेट घेऊ द्या म्हणून. आणि आमचे महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्यांसंदर्भात होते. ज्या यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं, पण तरीसुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या डे बाय डे इन्क्रीज होत आहेत. या आत्महत्या रोखण्यासाठी प्रामुख्याने शेतीच्या मालाला भाव मिळण्यासाठी जे काही महत्त्वाचे तरतुदी आहेत व अन्य महत्त्वाच्या समस्यांसंदर्भात आम्ही एकनाथभाई शिंदे यांना भेटण्याची रिक्वेस्ट केली होती. आता आम्हाला भेटू देणार आहेत की नाही हा आमचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की बाबा आम्हाला भेटू द्या. भेटल्यानंतर आम्ही काय आमच्या सा स्वतःसाठी चाललेलो नाही आहे. आम्ही प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या जे यवतमाळ डिस्ट्रिक्टमधल्या समस्या आहेत ते मांडण्यासाठी त्यांच्यासमोर दहा मिनिटाचा वेळ मागितला होता. मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला वेळ द्यावा आणि या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची आमची भेट होऊ द्यावी, जेणेकरून शेतकरी चळवळीमध्ये जे लोक काम करतात, ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला संधी मिळेल, एवढीच विनंती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.